राहुल गांधींची उद्या नागपूरमध्ये संविधान सभा होणार आहे. मात्र त्याआधीच भाजपनं सभेबाबत काही गंभीर आरोप केलेत. त्यामुळे सभेची चर्चा आता सुरू झाली आहे. काय आहे भाजपचे आरोप आणि त्याला congress नं नेमकं कसं उत्तर दिलंय, पाहूया या खास रिपोर्टमधून. नागपुरात राहुल गांधींच्या संविधान सन्मान सभेत माध्यमांवर बंदी घालण्यात आल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आलाय. नागपुरातील सुरेश भट सभागृहात बुधवारी राहुल गांधींची सभा होणार आहे. ओबीसी युवा अधिकार मंचाकडून सभेचं आयोजन करण्यात येते. माध्यमांना सभेसाठी प्रवेश दिला जाणार आहे की नाही याबाबत स्पष्टता नसल्याचा आरोप भाजपनं केलाय.
maharashtraच निव्वळ नव्हे तर देशभरातल्या जनतेला हे कळलेलं आहे की हे आरक्षणाचे मारक खऱ्या अर्थानं congress चे लोक आहेत. त्यामुळे यांनी आता माध्यमांना बंदी घातलेली आहे की त्यांना नेमकं कार्यकर्त्यांना तिथे congress च्या उपस्थित कार्यकर्त्यांना नेमकं काय सांगायचं आहे. आणि त्यासाठी म्हणून राहुल गांधींचं हे जे षडयंत्र आत्ता maharashtraतल्या जनतेला कळलेलं आहे आणि त्यामुळे हा कार्यक्रम त्यांनी फक्त कार्यकर्त्यांच्या संबोधनासाठी घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये माध्यमांना त्यांनी प्रवेश वर्जित केलेला आहे. त्यांना लपून छपून या पद्धतीचं त्यांचा छुपा अजेंडा पुन्हा एकदा राबवायचा आहे, ते मात्र एक षडयंत्र आहे.
राहुल गांधींच्या सभेवरून भाजपनं congress वर हल्लाबोल केल्यानंतर आता त्याला congress नं उत्तर दिलंय. भाजप फेक नरेटिव्ह पसरवत असल्याचा पलटवार congress चे अतुल लोंढे यांनी केलाय. माध्यमांना बंदी नसल्याचा खुलासा त्यांनी केलाय. सभेची केवळ लिंक माध्यमांना दिली जाणार असल्याचं सांगण्यात आलंय.
त्या सवयीप्रमाणे आणि संघाच्या शिकवणीप्रमाणे देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा धादांत खोटे बोलत आहेत. उद्या राहुल गांधींचं जे संविधान संमेलन कविवर्य सुरेश भट सभागृहामध्ये आहे, त्या सभागृहामधून congress च्या यूट्यूब हँडलवर आणि सगळ्या याच्यावर लाईव्ह फीड जे आहे ते माध्यमांना मिळणार आहे. त्यामुळे माध्यमांनी यांच्या फेक नरेटिव्ह, खोटं बोल, रेटून बोल या प्रचाराला बळी पडू नये अशी आमची माध्यमांना विनंती आहे.
मोदींनी आतापर्यंत किती पत्रकार परिषदा घेतल्या याची माहिती भाजपनं द्यावी असा सवाल लोंढेंनी भाजपला विचारलाय.
नरेंद्र मोदींनी अकरा वर्षाच्या कार्यकाळात पंतप्रधान म्हणून कधीही प्रेस कॉन्फरन्स का घेतली नाही? मग ते घाबरतात का की त्यांनी प्रेसला दाबून ठेवलेलं आहे?
संविधान सभेला Rahul Gandhi संबोधित करणार आहेत. मात्र त्यांच्या सभेआधीच भाजपनं आरोप केल्यानं हा वाद निर्माण झालाय. अमर काणे, झी चोवीस तास, नागपूर.
Zee चोवीस तास.